तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
वीस वर्षाची अखंड परंपरा लाभलेल्या सोसायटी मित्रमंडळ आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस यावर्षीही मोठ्या उत्सवात व भक्तिभावाने सुरू झालाय. या उत्सवाची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर व त्यांच्या सपत्नी यांच्या हस्ते दुर्गा मातेच्या पूजनाने झाली आहे. यावेळी बोलताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी सर्व पनवेलकर तसेच देशवासियांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. त्यांनी मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक करत गेली वीस वर्षे सातत्याने सांस्कृतिक, सामाजिक व धार्मिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या मंडळाचं अभिनंदन केलंय.
संपूर्ण देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये नवरात्रोत्सव आणि हा शारदीय नवरात्रोत्सव हा अतिशय उत्साहाने, उल्हासाने साजरा केला जातोय. पनवेलमधल्या आमच्या सोसायटी मित्रमंडळाच्या माध्यमातून हे या नवरात्रोत्सवाचं विसावं वर्ष आहे आणि या विसाव्या वर्षामध्ये देखील अतिशय उत्साहामध्ये सोसायटी आणि परिसरातील नागरिक या नवरात्रोत्सवामध्ये सहभागी होत असतात. या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं सोसायटी मित्रमंडळाचे अध्यक्ष सुमित झुंजारराव आणि आमचे सर्व सहकारी या सर्वांनी मिळून या नवरात्रोत्सवाची पूर्ण तयारी केलेली आहे. परेश ठाकूर आणि त्यांच्याबरोबर सर्वच आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इथे एक डोम टाकलेला आहे की ज्याच्यामध्ये पाऊस असला तरी उत्साहानं खेळता येईल आणि या व्यतिरिक्त देखील वेगवेगळ्या पद्धतीच्या बक्षिसांची लयलूट ही या नवरात्रोत्सवामध्ये आहे. दरवर्षी विजेत्याला एक बाईक असते, यावेळेला दोन बाईक्स या ठिकाणी बक्षीस म्हणून ठेवण्यात आलेले आहेत आणि मला खात्री आहे की सोसायटी मित्र मंडळाचे सर्व सभासद आणि सोसायटीतील सर्व रहिवासी आणि या सगळ्या परिसरातील रहिवासी या नवरात्रोत्सवामध्ये उत्साहानं सहभागी होतील. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या देशाला नवरात्रोत्सवाच्या घटस्थापनेच्या विशेष शुभेच्छा दिलेल्या आहेत. हिंदू संस्कृतीमधला आपला हा सण, या सणाच्या निमित्तानं पुढे येणारी दसरा, दिवाळी ही लोकांची गोड हो या दृष्टिकोनातून घटस्थापनेपासूनच सुरुवात होते, ती म्हणजे जी एस टी नेक्स्ट रिफॉर्मची. वेगवेगळ्या वस्तूंवरचा कर हा जवळपास निम्म्यावरती किंवा शून्यावरती येतोय आणि त्यामुळे सर्वसामान्यांची दसरा दिवाळी गोड व्हावी या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं या शुभकार्याची सुरुवात होते. संपूर्ण देशवासियांना आणि विशेषत्वानं पनवेलवासियांना मी आपल्या सर्वांच्या मार्फत या नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
झंकार नवरात्र उत्सव हा पनवेलमधला बोलायला गेलं तर सगळ्यात मोठा नवरात्र उत्सव आहे आणि दोन हजार सहाला सुरू झालेला हा नवरात्र उत्सव विसावं वर्ष आहे. आणि या वीस वर्षात कोविड काळात एकदा आणि एकदा पूर आला होता, त्यावेळेलाच फक्त नवरात्री नव्हती झाली. बाकी पूर्ण वीस वर्ष आपण इकडे नवरात्रीचं गरबा हे आयोजित केलं होतं. यावर्षी नवरात्री उत्सव जरा लवकर असल्यामुळे पाऊस जोरदार आहे आणि पाऊस असल्यामुळे तुम्ही बघाल की सगळीकडे खूप अविसु असुविधा आहे, चिखल वगैरे आहे. म्हणून सन्माननीय सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या ह्यांनी सांगितल्याप्रमाणे लगेच आपण इकडे एक शेड टाकली, जी पंधरा हजार स्क्वेअर फूटची शेड शेड आहे. कवर्ड शेड असलेला नवरात्र उत्सव मला वाटतं पनवेलमधलं हे एकमेव आहे. तर देवानी एक असं केलं की दरवर्षी नऊ दिवस असतं, यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा आहे. जरी आज पूर्ण फ्लोमध्ये जरी सगळ्यांना नवरात्री खेळता नाही आली तरी नऊ दिवस भेटणारच आहेत. आणि सोसायटीमधले, पनवेलमधले, नवीन पनवेल, खांदा कॉलनी विशेषतः सगळीकडनं आणि नवीन झालेल्या कॉलनीज तिकडनंही इकडे लोक झंकारमध्ये येतात. आणि या नवरात्रीचं वैशिष्ट्य असं आहे की ट्रेडिशनल ड्रेसमध्ये लोक जास्ती येतात. म्हणजे नॉर्मल क्राऊड तर येतोच, पण ट्रेडिशनल ड्रेसमध्ये प्राधान्य देतात आणि प्राइजेस वगैरेही तसेच असतात.
कशा पद्धतीने अटी शर्ती ठेवलेल्या आहेत, काय सांगता?
या वेळेला आपण दोन स्कूटीज हे देतोय. आपल्या नवरात्रीमध्ये असा एक नियम होता पूर्वी की जो स्कूटी जिंकलाय तो मेगा फायनलमध्ये परत भाग घेऊ नव्हता शकत. किमान तीन वर्ष तरी त्यांनी नवरात्रीमध्ये यावं आणि मग चौथ्या वर्षीपासून त्यांना बक्षीस भेटायचं. पण ह्या वेळेला एक स्कूटी अशी आहे की जे रेग्युलर येतील त्यांच्यासाठी आणि एक स्कूटी आहे की जो पूर्ण इव्हेंटमध्ये सगळ्यात चांगलं नाचतोय त्याच्यासाठी. तर जो लास्ट इयरचा विनर असेल किंवा त्याच्या आधीचा विनर असेल तोही या मेगा फायनलमध्ये पार्टिसिपेट करू शकतो. या व्यतिरिक्त आपण ग्रुप कॉम्पिटिशनही घेतोय. तर जो ग्रुप किमान आठ लोकांचा असेल, दहा दिवस जो सगळ्यात जास्ती चांगलं नाचेल, ट्रेडिशनल ड्रेस थीम्स जे आपल्या आहेत त्याला धरून जो नाचेल त्याला एक्कावन्न हजाराचं पहिलं बक्षीस असणार आहे. त्यात क्रायटेरिया एवढाच आहे की मिनिमम सात दिवस तो ग्रुप आला पाहिजे आणि आठ लोकांचा ग्रुप पाहिजे. धन्यवाद.